बघू आता ती बसते का नाही.
Kalpesh Phulore.
अरे धन्यवाद धन्यवाद. युट्यूब वाला तर धंदा बी लावते पसंत. चल चल बाई, धन्यवाद. चांगली बहिणी मूर्ती. Bye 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 bye. हे घे, खाते का घे. चम्मच याला चम्मच आणून द्या रे बाबा, चम्मच पाहिजे त्याला.
अरे हाताचे काल कोण आहे?
आणि चिली चांगले व्हेजच खाता हो, नाही तर तुम्हाला वाटेल का नॉनव्हेज खाता हो. देवाई जोडीला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मी Kalpesh Phulore तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला हक्काच्या अग्रिकल यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आजचा ब्लॉग आपला असा होणार आहे की तुम्हाला माहितीच आहे, चार पाच दिवसाच्या अंतरावर आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे. त्यासाठी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज आपण चाललोय पेण हमरापूर या गावात. आज माझा तिसरा ब्लॉग असेल पेण हमरापूरचा. तुम्हाला माहितीच आहे, पेण हमरापूर म्हटलं तर आपल्या बाप्पांचं माहेरघर. तिकडे भरपूर कारखाने आहेत आणि त्यांची कलाकृती बघसाल ना, एक नंबर असते. तिकडल्या पोरांची काय आखणी काढतात ते जबरदस्त. आपले ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये जर बाप्पा एक्सपोर्ट होत असतील ना, तर ते पूर्ण पेण हमरापूर गावातून होतात. सुरत असो, मुंबई असो, ठाणे असो, लंडन असो, युके असो, सर्वकडे पूर्ण ऑस्ट्रेलिया वगैरे सगळीकडे तिकडनंच जातात. कॅनडा वगैरे भरपूर एवढी मागणी असते ना तिकडे बाप्पांची जबरदस्त. पण खरंच काय त्यांच्या गावात जी कला आहे ना ती कुठेच नाही. तर चला आपल्या जरा <coughs> माझ्या तब्येत डाऊनच आहे, इग्नोर करा. माझा आवाज पण पूर्ण बसलाय, दहीहंडीपासून पूर्ण तब्येत डाऊनच आहे. मी भरपूर आपल्या दहीहंडीच्या ब्लॉगला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल, नसेल बघितला तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले व्हिडिओज कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता मित्रमंडळी पण थांबलेत, तर चला तिकडेच जातो आता. आणि आपल्या दिदींची बाप्पांची पण मूर्ती आहे आणि आपल्या बाप्पांची मूर्ती आहे, दोन मूर्ती आपल्याला आणायच्या आहेत. तर चला बघूया. आता ट्रॅफिक नसेल, संडे आहे ना आज, ट्रॅफिक नसेल, पण त्यांच्या गावात पूर्ण पेण हमरापूरमध्ये भरपूर ट्रॅफिक असते, कारण की संडे निमित्त सर्वजण एकदाच निघतात गणपती बाप्पांना आणायला. तर आपल्याला पण आपण लवकरच चाललोय, दरवर्षी आपण एक दिवस अगोदर आणतो, पण यंदा लवकर चाललोय. मित्राच्या इकडे कारखान्यात ठेवून आपल्या इकडे ढोकालीला. तर चला भेटूया आपण तिकडेच. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर चला मंडळी, निघता होता. बघा तुम्ही पाठ बीट ठेवत घेतलं आता गाडी. या घे, अरे बीट ठेव गाडी जायला. हा बाबूच्या नवीन गाडीत पहिल्यांदा बसलो. बाबू, तुला नवीन गाडी घेतल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
बाबू आज पार्टी देणार आहे, चल आपल्याला.
पार्टी नको भाई, आम्हाला बी गाड्या घेऊन दे नवीन नवीन. अरे गाड्या काय आपल्याला गाड्या घेवायच्या का नाही?
गाड्या बोलते मी बंगला घेतला. मी काही नाही, आता मला घेवायची आहे गाडी, थांब येईल लवकरच येईल. पण आपण घेणार तर चांगलीच घेणार. त्यांची घ्यायची किशोर डब्ल्यू नाही नाही बाबा, तवरा नाही, तवरा नको, किया नको, काही काही नाही. आपले जे ड्रीम आहे ते होल, ते एखाद दिवस करूनच दाखवणार होल त्या.
थार कधी झाला थार हो.
त्या काय आहे ते आपलं स्वप्न आहे ते होल लवकरच पूर्ण.
पिझ्झा पिझ्झा काही नाही, थारच घेवायचं आहे.
घेल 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 लवकर लवकर घेल.
तुमची साथ अशीच हवी आहे मला, नक्कीच सपोर्ट करा. तर चला भेटूया आता आपण पुढे, जास्त वेळ नाही घेता, आता
थारशिवाय काही नाही करत.
गाडी आमची लवकर लवकर येईल.
भरपूर टाइम झालाय. तीन वाजता आम्हाला जाता जाता चार वाजतील मला तर वाटते. तर चला भेटूया आपण पुढेच. गणपती बाप्पा मोरया. बघितलं ना गावात पूर्ण कारखानेच कारखाने रे बघा, लगेच इकडं पण हे बघा समोर इकडं रास कारखाना जाम. पण मला सांगता रविवारचे येऊ नका, येत आपल्याला वाटते का रस्त्यावर ट्रॅफिक नसते, नाही गावात जाम ट्रॅफिक असते. सगळं गणपतीच्या मूर्त्या नेताना लाईनीशिवाय टेम्पो लागले. तर मंडळी आता आलो प्रणव मध्ये आपली मूर्ती घ्यायला. तर सध्या डिस्प्ले काढले आणि तेवढं नाही ठेवलं, बघू शकता इकडनं पण काढलं पूर्ण डिस्प्ले. आपली मूर्ती अजून नेवाची आहे, गेल्या आणायला. काय बाबू हाय, घाबरला तो. प्रणव आर्ट्स आपल्या घरच्याच सारखा राहिले प्रणव आर्ट्स. हे बघा आपली ही मूर्ती होती, आपण कन्फ्युज झालेलो त्याच्यात. ही मूर्ती होती याच्यात कन्फ्युज झालेलो होतं, ही घेऊ का आता आपली ती मूर्ती येईल ती, ते दोन्ही याच्यात कन्फ्युज झालतो, कंची घ्यायची ना कंची नाही. दिदी हवी ती सांगलेली, पण मी ही घेतली. बघा तुम्हाला मूर्ती आणल्यावर दाखवतो. समोरचा कारखाना बघा, त्यांचाच आहे, प्रणव आर्ट्सचाच आहे पूर्ण. एवढा मोठा कारखाना आहे ना, वरती मी गेलो नाही अजून, दादा सांगतो का वरती चल, मी गेलो नाही तेवढ्या वरती. सध्या दादा बी आतमध्ये राहतो ऑफिसमध्ये. आपली मूर्ती आले तुम्हाला दाखवतो. हो खतरनाक माणूस भेटले एकदम दादा, एकदम खतरनाक माणूस भेटले. ही आपली मूर्ती आहे, रेडी व्हायले. कशी वाटली आपली मूर्ती ते नक्कीच सांगा कमेंट मध्ये. आखणी बघू शकता तुम्ही, लेन्स जाम भारी गेले, जशी पाहिजे होती तशीच सॅम्पल पीस. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. आपला माणूस आहे, आपला खास माणूस आहे भाई. तुझं नाव काय त्याचं सांग. अरे विठोबा बिरी थांब, थांबलं तर एकदम काम भारी बनवून दिली प्रशांत. प्रशांत, तर आपले शॉपचं नाव बिव सांग सगळं आता.
प्रणव आर्ट्स दादर लोह्याच्या साईडला, बँक ऑफ बडोदाच्या साईडला आपला शॉप आहे.
तर आता काय आपल्या बुकिंग बिकिंग तर बंद आहे सगळं आता.
ना आता बुकिंग बंद आहे की आता
मग आपले ते याला त्यांचा गणपती त्यांचा जानेवारी फेब्रुवारी मध्ये गणपती असतात, त्याला बुकिंग चालू होतं का मागे
माहीचा माहीचा.
मागे गणपती असतात, पण आता बुकिंगचं नाही सध्या घेत आम्ही, कारण की
मग आपल्याला लागली तर मागे गणपती.
तर ऑर्डर प्रमाणे घेऊ, जसे एकाच मूर्ती आपण घेऊ शकतो, पण जास्त नाही मूर्ती घेऊ.
चला धन्यवाद, जास्त काही भेट घेत नाही, प्रचंड निसता लाजते.
नाही बाबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. प्रणव आर्ट्स नाव आठवण ठेवा तुम्ही, प्रणव आर्ट्स. अजून एक अजून एक मूर्ती घ्यायची आहे, मग डीजे कारखान्यांची घ्यायची. चला बाबा, मूर्ती बसली एकदाची, मला वाटलं नव्हता पण बसली मूर्ती एकदाची. अजून एक मूर्ती घ्यायची आहे, मागे ठेवायची आहे, बघू आता ती बसते का नाही.
थंडा Kalpesh Phulore.
अरे धन्यवाद धन्यवाद, युट्यूब वाला तर धंदा बिला बोलते पसंत.
चल.
चल बाई धन्यवाद, चांगली बहिणी मूर्ती. Bye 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 bye. एक खाते का घे, ए तो पाणी बी दे त्याला. बाई एक नंबर माणूस आहे का माणूस, एक नंबर. विठोबा माणूस, विठोबा. ए तू आहे बसती, चल. तू बसत नाही काय? अरे गेल्या वर्षी बी त्याच व्हायला, गेल्या वर्षी पण त्याच व्हायला.
त्याच्या बसेल कोणत्या मागं जावं लागलं तुम्हाला.
तर मंडळी आता मूर्ती घेऊन निघलो आपण प्रणव आर्ट्स मधून. आपल्याला जाते आता आई वज्रे आर्ट्स मध्ये, तिकडं ताईंची मूर्ती ती घ्यायची आहे. सध्या इकडे गावात अशी ट्रॅफिक लागले ना बेकार एकदम जाम. आता कशी सगळी संडे आहे ना, तर सगळी बाप्पा नाही गावाला आताच येतात, कारण की जसं जसं गणपती जवळ येत जातील ना तसं तसं जाम गर्दी असते इकडे गावात. आपल्याला विकेंड्स मध्ये हायवेला ट्रॅफिक भेटेल पण गावात ट्रॅफिक नाही भेटणार. पण संडेला गावात ट्रॅफिक भेटेल पण बाहेर रस्त्यावर तिकडे हे नसेल, असं आहे. म्हणून त्यासाठी आपण संडे बघून येत आहोत दरवेळेस. तर बघू आता पुढे काय ते. आता ती मूर्ती घेवायची आहे ना, आता तिकडे ट्रॅफिक नाही पाहिजे. तिकडे गाड्या बघा, दोन गाड्या पण पास होत नाही मोठ्यातल्या. तिकडे समोरची टेम्पो येते तर जावं की हे पास होत नाही गाड्या, तर असं की समोरची गाडी पास नाही होणार. हे बघा कारखाना तरी आवरण नाही यांचे गावान बाबा, जाम कारखाना, अख्खा गाव भरलेला आहे यांचा, जबरदस्त एकदम. आवरा भारी वाटते ना इकडे आल्या पेनला, खरंच आयसाठी नाही रे हो. रे होते का रे बाबू? हा नको ना, हे बघा कारखाना आणि सध्या जाम कामा चालू आणि जोरदार. गणपती जसं जसं जवळ येत चालले ना तसं डायरेक्ट चार पाच दिवस राहिले ना आता. आता आलो ताईची गणपतीची मूर्ती घेवाला. हे बघा आई वाघजाई आर्ट्स, जितेश पाटील आणि वतेश पाटील. यांचा डिस्प्ले डिस्प्ले म्हणजे कारखाना आतमधच्या साईडला आहे. हा बाबू चालले तिकडं. मी पण पहिल्यांदाच आलो मी पण पहिल्यांदाच आलो इकडं. दिदीने मूर्ती बुक केले, तर बघू आता दिदीची मूर्ती रेडी झाली का नाही. झाले तर बोललेलं रेडी आहे त्या, बघू आता रेडी झाले का नाही त्या. बाबा इकडे ट्रॅफिक नाही तर आयरन गेलं, माझा आवाज बसले, अख्खा आवाजच निघत नाही, वाट लागली एकदम घशाची. मस्त वाटते एकदम. आता इथं मूर्ती रेडी झाली आपली, पण ती दाखवतो तुम्हाला. सध्या ही मूर्ती बघा, जाम भारी वाटते, मस्त एक नंबर. केसा बिसा बघा कशी कशी वाटली मूर्ती. टेन्शन नका घेऊ, आपली नाही ती मूर्ती. ठीक आहे, हे बघ क्यूट वाटते एकदम. सध्या काम चालू आहे तिचं पण. आता आपली ती मूर्ती दिदीची ती आहे, रेडी झाली एकदम. दादा झाली ना ती पूर्ण एकदम रेडी आहे. कशी वाटली? चला मूर्ती नेतो पहिला, जास्त वेळ नाही घेत कारण की बराच टाइम जाईल. जाता जाता घराने तर आठ नऊ वाजतील.
त्याचं पण ह्यो पॅटर्न ठाण्यामध्ये जाम कॉमन आहे.
आता सध्या काम पण चालू आहे जोरदार.
हा, यो कुठला तो ना, यो यो हा आपलं पहिलाच आहे.
आता तुम्हाला ती मूर्ती दाखवतो ना चौरंग, तिला जाम मागणी आहे आपल्या इकडे पण आणि पूर्ण पेन मध्ये पण एवढी मागणी आहे ना चौरंग या मूर्तीला, सध्या कुठंच अवेलेबल नाही.
आम्ही कुठे करतो तो चायनीज हॉटेल राहिलो होता बरोबर. ती उठली का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. आणि बघा मोठ्या मंडळाच्या मूर्त्या पण निघाल्या,
तुझी कमानी बांधायची अजून
कमानी विमानी बाजूचे दिले. चला आता काहीतरी भाज्या बिज्या घ्यावायचं काय घेता ना, मग जेवायला बसता होता.
पंधरा फूट असेल.
पाच वाजले तरी अजून जेवायचा पत्ता नाही. तर निघता आमच्या ट्रॅफिक तर आवडे आहे ना. मंडळी आता आले मामाच्या घरात रताली घेवायला, आपले फेमस मामाच्या घर रताली उखडलेली रताली मना लागतानाच ती बरेच जण बघा
काय शूटिंग करतो काय? मस्त मस्त.
भाजी बिजी या काय रे आपलं शेंगदाणा बीज ते आपल्या गव्हाची आणि मेन रताली गव्हाची आणि कडधान्य विजा नाही. काय भाजी लागत असेल तर नक्कीच थांबल्या हायवेला इकडे घ्या मामाच्या घरची केली बिली. आणि
नशीब तुमच्या रिक्षाला नाही हो.
तर चला आता आता उखडल्याला सांगले ना त्याला, उखडायला नाही सॉरी भाजायला सांगले ना त्याला, तर मग बोलताच येत नाही, माझा आवाज असा बसले ना. तर मामाने बघा कशी उचलायला घेतले ना रताली, गाडी चालू करू. हा चालू बघू एकदा, चालू चालू कर. कसं एक नंबर.
हे नाव आहे भाई आतमध्ये ठेवले ना भुजत एकदम एक नंबर टेस्ट जाम भारी लागते. तुम्हाला वाटू काय रताली घरा पण खाता येतात, पण घरा नाही. आणि भुजाचे ना कोळशावर एक नंबर लागतात. तो यावी घातले त्या धुरकूस, याने बी या धुरकूस घातले. आयले लगे आता खावाचा चालू. तुझं ना जरा थांब बाबा, आयलेच तवशीच चालते जरा बस जायला. त्याची चालू आहे शॉपिंग, त्याची शॉपिंग चालू आहे, त्याची खरेदी चालू आहे हल्ली. मी बी घेतलं रताली, मला लगेच जिम साठी लागणार म्हणून. आता सध्या जेवायला बसायचं आहे, आता खाऊन घेतो सध्या ते. बाबा कशी गोड आहे एकदम ना, वाजतं एकदम छान नुसतं
आले का मग का? धीरजने फोन केला तुला?
ना. तवरी गोड नाही पण
हा, कुठला पाठवू सांगितलं होता मला? प्रशांत, गौरव आणि
बघ रे गोड का बघ कसं थोडं खाऊन बघ काय पाच गोड जाम बाबू, कैसं गोड?
आणि शेंगडी गावाला आहे. प्रशांत गौरवला.
हा गोड.
मला गोड कैसं नाही भेटलं मग. अरे मलाच गोड नाही भेटलं ना. आवरा मला जाणार नाही.
जाम गरम.
चम्मच याला चम्मच आणून द्या रे बाबा, चम्मच पाहिजे याला.
अरे हाताचे काल कोण आहे?
अरे हाताशी कैसा खावाचा आता? ए बाबू चम्मच दे त्याला, कैसा पाहिजे बघ. याने अजून टाकलं नाही वाटत,
तुझा बरोबर नका आहे तर नकाशी काढू शकते.
याला टेन्शन नाही. नाही रे
याने माझी तोडला.
माझी इच्छा नाही खावायची, जाम गरम आहे. आधी घसा गेले कामांशी, नको बाबा.
गाडी ना एसी थंडा बोलतो.
चला आपण भेटू आता डायरेक्ट हॉटेलमध्येच. तर मंडळी आता थांबले हो जेवायला हॉटेल कोकण सेवा. आम्ही गेलेलोच पण इकडंच थांबलेलो, गणपती जेवायला आलो का इकडंच थांबतो. मंडळी आपला आता जेवण आलेलं आहे. व्हेज कोरमा काय रे, व्हेज कोरमा का काय आहे? कोल्हापुरी, व्हेज कोल्हापुरी ना बटर नान सांगलेलं. तर भूक लागली सध्या आम्हाला जाम. तुला ना तुला नसेल भूक लागली रे बाबा.
अरे मला.
रताला गेले काही नाही, भूक लागली, चला खाऊन घेतो. जास्त काही दाखवत नाही तर गिट लागते मग मग. पनीर चिल्ली चांगले विजय ग्रेव्ही मध्ये रख रख दे पनीर चिल्ली चांगले.
सेव कर, सेव कर.
व्हेजच खाता नाही तर तुम्हाला वाटेल का नॉनव्हेज खाता देवाई जोडीला. चला मंडळी आता जेवण वगैरे झाले भरपूर, आता पोट भरला मस्त की जरा बरा वाटला. सकाळी चालतो म्हणजे दुपार बोलती तर जेवलो नव्हतो. तर चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच एकदा कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, बाय बाय.